जय श्रीराम. Tej Marathi news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एक नवीन आश्चर्यचकित करणारी बातमी घेऊन आलोय. टोमॅटोच्या झाडाला लागलेत बटाटे. बारामती कृषी विज्ञान केंद्रात आधुनिक शेती तंत्रज्ञानाने केले विकसित टोमॅटोचे पीक. बारामतीतील शारदानगरच्या कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाचा आज दुसरा दिवस असून यंदाच्या कृषी प्रदर्शनात आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही संकल्पना नव्यानेच देशात पहिल्यांदाच साकारण्यात आली आहे. टोमॅटो ही ही नवी टोमॅटो ही नवीन संकल्पना कृषी विज्ञान केंद्रात राबवून यशस्वी पीक घेण्यात आले आहे. टोमॅटोच्या झाडाला कलम करून बटाट्याचे पीक घेण्यात आले आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना दुहेरी फायदा होणार असून शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. या पिकाचे प्रात्यक्षिक या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून पाहता येत आहे.
नमस्कार, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपण आज कृषी कृषी प्रदर्शनामध्ये सर्वजण आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की आपण हे पोमॅटोचं प्रदर्शन इथं आपण लावलेलं आहे. पोमॅटोचं हे झाड दुहेरी फायदा देणारं पीक आहे. हे तुम्ही पाहू शकता की खाली बटाटे आहेत आणि वरती टोमॅटो आहेत, याला आपण पोमॅटो म्हणतो. तर हे टोमॅ पोमॅटोचं पीक आपण सर्व शेतकरी बांधवांना दाखवण्यासाठी इथं आपण उपस्थित केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज बघतोय आपण की एकेरी पीक जर जे आहेत, समजा मी फक्त टोमॅटोच लावलं तर मला दुसरं पीक मिळणार नाहीये. तर अशा अनुषंगाने हा विचार घेऊन आपल्या संस्थेचे प्रमुख राजेंद्र दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे सगळं प्रात्यक्षिक करत आहोत. यातून आपल्याला पोमॅटो, ब्रिमॅटो किंवा वांगे असेल किंवा इतर टोमॅटोचे काय प्रजाती आहेत, याच्या सर्व प्रजातीवरती आपण कलम तंत्रज्ञान वापरून पिकं सर्व रोपं तयार करत आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की खाली बटाटे आहेत, बटाटे आहेत खाली आणि त्याच्यावरती टोमॅटो लावलेत. यातून दोन्हीचंही उत्पन्न आहे, म्हणजे बटाट्याचंही उत्पन्न आपण घेतो आणि त्याच्यावरती टोमॅटोचंही उत्पन्न घेतो आपण. बटाट्यामध्ये सातशे ग्रॅमपासून एक किलोपर्यंत बटाटे आपण तोडू शकतो आणि टोमॅटोमध्ये पाच ते सहा किलोपर्यंत टोमॅटो आपण प्रति झाड तोडू शकतो. यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल आणि उत्पादन खर्चही कमी होईल.
वांग्याचं पण आहे का असं काय? काय आहे वांग्याचं?